नमस्कार, स्वप्नाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली स्पेशल रेसिपी खास ज्यांना चटपटीत खायची सवय असते, चहाबरोबर काहीतरी खायला आवडतं, अशा लोकांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता ह्या मसाला पुऱ्या बनवलेल्या आहेत, याच्यामध्ये बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे अतिशय चविष्ट अशा बनतात ह्या. ज्यावेळेस प्रवासामध्ये तुम्हाला बाहेरचं काही खायला आवडत नाही त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवून नेऊ शकता. अतिशय चविष्ट चटपटीत हा पदार्थ आहे. प्रवासामध्ये चटपटीत खायला आवडतं, जेवण नेऊ शकत नाही किंवा जेवण खाऊ वाटत नाही तर अशा पद्धतीच्या तुम्ही पुऱ्या नेऊ शकता. याच्यासोबत आपल्याला कोणतीही भाजी वगैरे न्यायची गरज लागत नाही. दिसायला जेवढ्या या सुंदर दिसत आहेत तेवढ्याच चवीला अशा अप्रतिम झालेल्या आहेत. आता तुम्ही पाहतच आहात अशा टमटमीत फुगून तयार होतात. याच्यामध्ये बटाट्याचा वापर केलेला आहे, सोबतच थोडे मसालेही वापरलेले आहेत. आता तिखट पुऱ्या या बनवलेल्या आहेत, त्यामुळे आपण प्रवासामध्ये निश्चितच अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवून नेऊ शकता. आता तुम्ही पाहतच आहात, इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा पद्धतीच्या या मसाल्या पुऱ्या बनवून तयार होतात. आतून इथं पाहिलं तर पुऱ्यांमध्ये असा मसाला दिसत आहे, त्यामुळेच या चटपटीत बनवून तयार होतात. आता याच्यामध्ये जास्त काही साहित्यही वापरलेलं नाही, अगदी घरगुती कमी साहित्यामध्ये या बनवून तयार होतात. आता टमटमीत फुगलेले आहेत, त्यामुळे आतीलही मसाला आपल्याला इथं दिसत आहे. लहान मुलांना मधल्या वेळेत खायला तर अतिशय हा बेस्ट ऑप्शन आहे. बाहेरील काही तर खाणे देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीच्या पुऱ्या बनवून देऊ शकता. आता इथं लागणाऱ्या साहित्यामध्ये दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. आता इथं गरम पाणी ॲड करत असताना थोडं थोडं ॲड करायचं. पहिल्यांदा इथं मी एक वाटी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथं चेक करून घेणार आहे पाणी जास्त झालेलं आहे की कमी पडलेलं आहे. म्हणजे जर जास्त झालं तर परत आपल्याला रवा याच्यामध्ये ॲड करावा लागेल. इथे पहिल्यांदा एक वाटी पाणी ॲड केलं. आता परत पाण्याची गरज लागत आहे, त्यामुळे मी इथं अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हेही पाणी वापरत असताना आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करतच कन्सिस्टन्सी चेक करतच आपल्याला इथं पाणी ॲड करायचं. साधारणतः इथं मला दोन वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी लागलेलं आहे. इथं गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाण्यामुळे रवा पटकन भिजला जातो. इथं पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यावं लागणार आहे, म्हणून याच्यामध्ये आपण थोडं थोडं ॲड करत दीड वाटी पाणी ॲड केलेलं आहे. रवा आपला भिजला की नंतर याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते किसून घालणार आहे. आता पहिल्यांदा तर आपल्याला इथं रवा साधारणतः पाच ते सात मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. नंतर आपण जे उकडलेले बटाटे आहेत ते याच्यामध्ये किसून घालणार आहे. आता इथं बारीक किसणीच्या मदतीने आपल्याला बटाटे अगदी बारीक किसून घ्यायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस पुऱ्या लाटतो त्यावेळेस पुरी फुटू नये म्हणून अगदी बारीक किसणीने किसून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण आवडीनुसार मसाले ॲड करायचे आहेत. मी इथे चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत. मिरची आलं लसूणची खलबत्त्यामध्ये बारीक पेस्ट करून घेतलेली आहे ती ॲड केलेली आहे. सोबतच मिऱ्यांची पावडर ॲड केलेली आहे थोडंसं स्पायसीनेस होण्यासाठी. आणि नंतर याच्यामध्ये मी जिरं टाकलेले आहेत आणि ओवाही आपल्याला टाकायचा आहे. साधारणतः जिरा अर्धा चमचा आणि ओवा अर्धा चमचा ॲड केलेला आहे. मीठ चवीनुसार आपल्याला इथं वापरायचं आहे. नंतर याच्यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही मिरच्यांचा वापर जास्त करू शकता. हे सर्व साहित्य एकजीव करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. बटाटा आणि रवा मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित.
आता याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे, त्याच्यामुळेच आपल्या पुऱ्या अशा परफेक्ट बनणार आहेत. आता गव्हाच्या पिठाचाही वापर आपल्याला गरजेनुसार करायचा आहे, म्हणजे जेवढं पीठ याच्यामध्ये बसेल तेवढंच पीठ याच्यामध्ये ॲड करणार आहे आपण. आता आता मिक्स करून झालेलं आहे सर्व साहित्य, तुम्ही पाहतच आहात. आता थोडंसं पीठ हे पातळ झालेलं आहे रवा आणि बटाट्याचं, त्यानुसार आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. मी एक वाटी इथं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला साधारणतः याच्यामध्ये एक वाटी पिठाची गरज लागणार आहे. दोन वाटी रवा, दीड वाटी आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. दोन बटाटे घेतलेले आहेत, सोबतच एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. आता हे सर्व पीठ आहे आपल्याला अगदी ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. बनवत असताना इथे आता मी थोड्या मोठ्या साईजमध्ये बनवून घेत आहे, त्यामुळे इथे मी थोडासा मोठाच गोळा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता पिठाचं आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पुऱ्या बनवू शकता. आता मी इथं थोड्या मोठ्या साईजमध्येच बनवत आहे. ज्याप्रमाणे आपण भटुरा बनवतो त्याचप्रमाणे इथं आता पुऱ्या बनवून घेत आहे. पुरी लाटत असताना मात्र आपल्याला जास्त जोर देऊन लाटायची नाही आणि थोडी जाडसर अशी मोठीच लाटून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ती टमटमीत अशी फुगली जाते. इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही पुरी लाटून घेऊ शकता. तेल आपल्याला इथं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुऱ्या आपल्या अशा टमटमीत फुगल्या जातील आणि तेल जास्त ॲब्सॉर्ब होणार नाही पुरीमध्ये, म्हणून इथे अगदी तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं कडकडीत तेलामध्ये आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या अशा क्रिस्पी होतात, अशा टमटमीत फुगल्या जातात. एका बाजूने अशा पद्धतीनं फुगून झाली की दुसऱ्या बाजूने आपण पलटून अशा पद्धतीने भाजून घेणार आहे पुरी. आणि इथंही दिसायलाही खूप सुंदर दिसते पुरी, खाण्यालाही खूप चविष्ट अशी बनते. रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. प्रवासामध्ये तर अतिशय उपयुक्त अशी ही रेसिपी आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा मस्त खमंग कुरकुरीत खरपूस अशा पुऱ्या आपल्याला इथं भाजून घ्यायच्या आहेत. पुरी भाजत असताना मात्र इथं एक लक्षात गोष्ट ठेवायची अशी आहे की थोड्याशा जाडसर अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे त्या टमटमीत फुगल्या जातात. जराशी जर पातळ झाली तर पुरी अशा पद्धतीने चपटी बनते. अशा पद्धतीच्या अशा खमंग आणि सुंदर दिसणाऱ्या पुऱ्या बनून तयार होतात.